महायुतीतील धुसफूस आता चव्हाट्यावर येऊ नये असा जाहीर वाद टाळला जावा अशा सूचना आता केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी महायुतीच्या नेत्यांना दिल्यात. अमित शहांनी काल रात्री महायुतीच्या सगळ्या नेत्यांची बैठक घेतली आणि या बैठकीत त्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीचा आढावाही घेतलाय. तसंच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या नेत्यांनी संयम ठेवावा आणि एकजूट असल्याचं चित्र जनतेसमोर जाईल याची काळजी घ्यावी अशाही सूचना केल्याची माहिती सूत्रांनी साम टीव्हीला दिली आहे. तर अमित शाह दोन दिवस सध्या मुंबईच्या दौऱ्यावर आहेत. दरम्यान अमित शहांनी महायुतीच्या नेत्यांना नेमक्या काय सूचना केल्यात सविस्तर जाणून घेऊयात. पहिलं म्हणजे महायुतीतील धुसफूस चव्हाट्यावर येऊ नये, जाहीर वाद टाळा असं अमित शहांनी सगळ्या नेत्यांना सांगितलंय. शिवाय महायुतीच्या नेत्यांनी संयम ठेवावा असाही सल्ला त्यांनी दिला. यासोबतच महायुतीनं एकजूट असल्याचं चित्र जनतेसमोर जाईल याची काळजी घ्यावी. यासोबतच लोकसभा निवडणुकीतील चुका विधानसभा निवडणुकीमध्ये टाळाव्यात अशाही सूचना अमित शहांनी दिल्या. शिवाय विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमित शहांनी इतरही नेत्यांना काही महत्त्वाचे कानमंत्र दिल्याचं कळतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.